नमस्कार, मी मन्नेरवारलू समाजाला आपल्या माध्यमातून हे आवाहन करू इच्छितो की गेल्या 15 दिवसापासून मन्नेरवारलू समाजातल्या गुणवंत विद्यार्थ्यांसाठी एक सत्काराचं आयोजन समाजातल्या एका संघटनेने केलेलं आहे. समाज सुधारक मंडळ, जे समाजाची मूळ संघटना आहे, त्या तयारीसाठी गेल्या 15 दिवसापासून आमचे सहकारी काम करत आहेत. आज आमच्या समाजाच्या काही ठराविक व्यक्तींनी समाजात चुकीचा मेसेज पाठवला आहे की कार्यक्रम होणार नाही, रद्द झाला, तर चुकीचं आहे. महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी पोटापाण्यासाठी गेलेले मन्नेरवारलू समाजाचे परिवार, कुटुंब आहेत. त्यांचे पाल्य, त्यांच्या मुलांना, त्यांच्या मुलींना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांचं एक कुठंतरी कौतुक करावं, त्यांना प्रेरणा मिळावी, त्यांचा विकासाची नोंद घ्यावी म्हणून त्यांच्या कौतुकासाठी, त्यांचं अभिनंदन कौतुक करण्यासाठी उद्या 7 तारखेला नांदेडला सत्काराचा कार्यक्रमाचं आयोजन होतं आणि ते आहे. परंतु चुकीचा मेसेज देऊन समाजामध्ये दिशाभूल करण्याची काही लोकांनी एक व्हॉट्सअपवर एक चुकीचा मेसेज देऊन, वैयक्तिक फोन करून संबंधिताला दिशाभूल करून एक समाजामध्ये चुकीचा मेसेज देण्याचा प्रयत्न करत आहेत. समाजाचं नुकसान करण्याचा कोणालाही अधिकार नाही. हा समाजाचा कार्यक्रम आहे. समाजातल्या वेगवेगळ्या मुलांनी दूरदूरच्या ठिकाणाहून नोंदणी केलेली आहे. आता त्यांना जर बोलावून त्यांचा जर अपमान तुम्ही करत असाल तर ते चुकीचं आहे. कार्यक्रम उद्या आहे आणि आजच समाजात चुकीचा मेसेज देणं अतिशय चुकीचं आहे. तर माझी विनंती आहे माझ्या सगळ्या समाज बांधवांना आपल्या माध्यमातून की हा समाजाचा कार्यक्रम आहे, कोण्या गटातटाचा नाही, कोण्या पक्षाचा नाही, कोण्या संघटनेचा नाही. समाजाची एक अधिकृत संघटना आहे, त्या संघटनेच्या वतीनं हा समाजाचा व्यापक कार्यक्रम आहे. म्हणून ठराविक काही लोकांनी चुकीचा मेसेज देणं आणि कार्यक्रम रद्द झाला म्हणणं हे समाजाचं खूप मोठं नुकसान आहे, समाजाचा अपमान आहे. ही गोष्ट लक्षात ठेवावी आणि सर्वांनी ठरलेल्याप्रमाणे कार्यक्रम वेळेत होईल, नियोजित कार्यक्रम पत्रिकेप्रमाणे होईल. म्हणून सत्कार कार्यक्रमासाठी ज्यांनी नाव नोंदणी केली त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण वेळेप्रमाणे, ठरलेल्या वेळेप्रमाणे उद्याच्या कार्यक्रमाला यावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि समाजाच्या या सक्रिय सामाजिक कार्यक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवावा अशी मी सगळ्यांकडून विनंती करतो. आतापर्यंत आमच्याकडे जवळपास 150 गुणवंतांची नोंदणी झालेली आहे. 10वी, 12वी, मेडिकल, इंजिनिअरिंग, काही सेवानिवृत्त, काही पुरस्कार प्राप्त, काही स्पर्धा परीक्षेमधून MPSCमधून नवनियुक्त झालेले अधिकारी आहेत. या सगळ्यांचा एक समाजाची आमची एक पुढची पिढी शिक्षणाच्या प्रवाहात येऊन कुठंतरी आता एक सामाजिक प्रवाहात येण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांचा सन्मान व्हावा म्हणून समाजातल्या ज्येष्ठ व्यक्तीकडून हा सत्कार करण्याचं नियोजन आहे. जिल्हाधिकारी कार्यालयामधील नियोजन भवन या ठिकाणी नियोजित वेळेप्रमाणे हा कार्यक्रम होणार आहे.